मधुरा भाग अकरा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. विकास कबीरविषयी विचार करत रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यात रिचा येतात रूममध्ये. रिचा बोलतात विकास यांना, विकास तू असा निवांत का बसलायस? चल ऑफिसला जायचं आहे आपल्याला. निघायचं का विकास आपण? विकास बोलतात, रिचा मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी कबीरविषयी. कबीरविषयी काय विकास? रिचा विचारतात विकास यांना. विकास बोलतात, हे बघ रिचा, तू रागवू नकोस, पण तू तेजश्री सोबत कबीरचं लग्न लावण्याचा अट्टहास केला आहेस तो सोड पहिला. तेजश्री कबीरला पसंत नाही आणि त्याने स्वतःची करून घेतलेली अवस्था मला पाहवत नाही. रिचा बोलतात, मी अट्टहास करते असं का वाटतं तुला? कबीर मुलगा आहे माझा, मी त्याच्याच भल्याचा विचार करते. तुला नाही वाटत का कबीरचं लग्न तेजश्री सोबत व्हावं? रिचा यांचा वाढलेला राग पाहून विकास बोलतात, रिचा मला माहिती आहे तेजश्री चांगली मुलगी आहे, पण ती जर कबीरला आवडतच नसेल तर त्याचा काय फायदा? रिचा बोलतात, हे कोणी ठरवलं, कबीरने का? विकास त्याला नाही काही कळत आणि तो कळण्याच्या मनस्थितीतच नाही आता. तेजश्रीसारखी टॅलेंटेड मुलगी आपल्या कबीरसाठी शोधूनही सापडणार नाही. हो तुझं बरोबर आहे, विकास बोलतात रिचा यांना. पण इथे प्रश्न माझ्या कबीरच्या आवडीचा आहे. त्याला काय आवडतं हे माझ्यासाठी जास्त मॅटर करतं, ना की ती तेजश्री. आणि मला असं वाटतं की तू पण आपल्या कबीरच्या आवडीनिवडीचाच विचार करावा. चल आहे मी खाली, कार काढतो, ये पटकन. बोलून विकास रूममधून बाहेर पडतात. रिचा असा काय हा स्वतःशीच बोलतात. आपल्या मुलाचं हित तेजश्री सोबत लग्न करण्यात आहे कसं कळत नाही विकासलाही?
हा पण कबीरसारखाच वेडेपणा करू लागला आहे आता. तेजश्री तिच्या वडिलांना कबीर ऑफिसमध्ये तिच्यासोबत कसा वागतो, तिचा इन्सल्ट कसा केला त्याने ते सांगितलेलं. त्यामुळे आज विकास यांच्या ऑफिसमध्ये तेजश्रीचे वडील विकास येण्याअगोदर तेजश्रीसोबत पोहोचलेले. खूप पारा चढला होता त्यांचा. त्यांना अपेक्षित नव्हतं कबीरचं असं वागणं. असा कसा वागू शकतो कबीर माझ्या लेकीशी? म्हणून ते विकास आणि रिचा यांना जाब विचारण्यासाठी आलेले. विकास आणि रिचा येतात ऑफिसमध्ये. तेजश्रीला आणि तेजश्रीच्या वडिलांना पाहतात ते ऑफिसमध्ये. विकास बोलतात, तेजश्री बेटा, आज ऑफिसमध्ये एवढ्या लवकर? त्यावर तेजश्रीचे वडीलच बोलतात, हो, मीच घेऊन आलोय तिला तुमच्या ऑफिसमध्ये. तुमचा कबीर गेट आउट बोलला माझ्या तेजश्रीला. त्याच्या लेखी तिची काहीच व्हॅल्यू नाही का? तिचं स्टेटस विसरला का तो? त्याला एक सामान्य गरीब घरातील मुलगी वाटली का माझी तेजू? तिच्यासोबत असं मॅनर्सलेस वागला कसा तुमचा कबीर? तुमच्या कबीरला माझ्या तेजश्रीची माफी मागावी लागेल. नाहीतर इथून पुढे आपली बिझनेस पार्टनरशिप विसरा. झालं. या एका वाक्याने रिचा यांचा जीव वरखाली होऊ लागला. ज्याची भीती होती रिचा यांना तेच बोलले तेजश्रीचे वडील. रिचा बोलतात तेजश्रीच्या वडिलांना, अहो किती रागावलात तुम्ही? मुलं अजून लहान आहेत आपली. आपण विषय न ताणता त्यांना समजून घ्यायला हवं. त्यांच्याकडून चुका होत असतील तर त्यांना त्या समजुतीने दाखवून द्यायला हव्यात. तेजश्रीचे वडील रागवत बोलतात, आम्हाला नाही वाटत मुलं लहान आहेत. समजवण्याची गरज असेल कोणाला तर ती फक्त तुमच्या कबीरला. माझ्या तेजूला नाही. माझी तेजू खूपच समजूतदार आहे. माझा तिच्या समजूतदारपणावर पूर्ण विश्वास आहे. चाललो आम्ही. आजपासून तुमच्यासोबत काम करणं बंद. तुमच्या कबीरने माफी मागितली तेजश्रीची तर विचार करेल मी. अहो असं काय टोकाचं बोलताय? रिचा बोलतच असतात तेजश्रीच्या वडिलांना तर तेजश्रीला घेऊन तिचे वडील निघून जातात तिथून.
विकास रिचा यांच्याकडे रागाने पाहून काही न बोलता ऑफिसमधून बाहेर पडतात. तेजश्रीच्या वडिलांचं वागणं विकास यांना अजिबात आवडलं नव्हतं. ते कबीरला कॉल करून बोलवून घेतात एका शांत ठिकाणी. कबीर येतो. डॅड, इथे का बोलवलं तुम्ही मला? विकास यांना बोलतो कबीर. विकास कबीर आल्या आल्या विचारतात, तुला आपल्याकडे काम करत होती ती मधुरा आवडते का? तसा कबीर अविश्वासाने डॅडकडे पाहतो. डॅडना कसं कळलं हे म्हणून. ड्रिंक केल्यानंतर दोन वेळेस कबीरने जी बडबड केलेली मधुराविषयी ती कबीरची ड्रिंक उतरल्यावर कबीरला काहीच आठवत नव्हती. त्यामुळे त्याला असं वाटलं डॅडना मला मधुरा आवडते ते कसं कळलं? अरे असं काय पाहतोस माझ्याकडे? तू एकदा नाही तर दोन वेळेस सांगितलं मला, विकास बोलतात कबीरला. कबीर बोलतो, काय? कधी? अरे तुला खूप चढलेली तेव्हा, विकास पुन्हा बोलतात. ते ऐकून कबीर समजतो की त्याने नशेत बडबड केली असणार ते. बरं ते जाऊ देत, आता मला खरं सांग, तुला मधुरा आवडते का? डॅड विचारतात कबीरला. नाही डॅड, असं काहीच नाही. विकास बोलतात, हे बघ कबीर, तुला सांगायचं नसेल तर नको सांगूस, पण मी तुझ्या मॉमला चांगलंच ओळखतो. रिचाने ठरवलंय ना तुझं लग्न तेजश्रीसोबत लावायचं, तर ती तुझं लग्न तेजश्रीसोबत लावल्याशिवाय शांत बसणार नाही. तुला मला खरं काही सांगायचं नसेल तर नको सांगूस. तेजश्रीसोबत भोवल्यावर चढायला तयार राहा. बोलून विकास जाऊ लागतात. काही केल्या कबीरला तेजश्रीसोबत लग्न नव्हतं करायचं आणि विकासना तर माहिती झालेलं कबीर आणि मधुराविषयी काहीच लपून नव्हतं राहिलं आता डॅडपासून. ते पाहून कबीर बोलतो, डॅड थांबा, मला मधुरा आवडते पण मॉमला नाही आवडत मधुरा. विकास बोलतात, ते तू माझ्यावर सोड. ती काहीही केल्या लगेचच मधुराला ॲक्सेप्ट करणार नाही. रिचाला ओळखतो मी चांगलंच, पण काही वेळ गेल्यानंतर करेल ती मधुराला ॲक्सेप्ट. चल माझ्यासोबत. कबीर.
कुठे डॅड? कबीर बोलतो. मधुराला भेटायला आणि कुठे? तिच्या कॉलेजमध्ये जाऊयात आपण. नाही नको डॅड. आपण असं तिच्या कॉलेजमध्ये भेटायला गेलेलं तिला आवडणार नाही. सबनीसांच्या पार्टीत भेटलेली ती मला. ती ओळखत नाही मला असं म्हटली. त्यावर डॅड हसले. तुम्ही हसताय कबीर बोलतो त्यांना. हसू नको तर काय करू? ती म्हटली मी ओळखत नाही आणि तू विश्वास ठेवलास कबीर? नाही विश्वास ठेवला मी डॅड. पण असं तिच्या कॉलेजमध्ये भेटणं योग्य नाही वाटत मला. ती लेक्चरमध्ये असेल. किती विचार करू लागलायस कबीर तू तिच्याविषयी? तिला माहिती आहे का हे? कबीर त्याची नजर झुकवत नाही डॅड बोलतो. तिला काहीच माहिती नाही तिच्याविषयी माझ्या मनात काय चालू आहे ते. डॅड बोलतात, चल मग पटकन. आता तर घाई करायला हवी. कबीर बोलतो, कशाची डॅड? तुम्ही स्पष्ट काही ते बोला ना. तुमचं बोलणं मला कळत नाही. अरे वेड्या, तुझ्या मनातील सांग ना तुझ्या मधूला. लग्न नाही करायचं का तुला तुझ्या मधूसोबत? ते ऐकून तर कबीर आनंदाने लाजत बोलतो, डॅड इतक्यात मी अजून लग्नाचा विचार नाही केला. विकास बोलतात, मग कधी करणार आहेस लग्नाचा विचार? मॉमने तेजश्रीसोबत तुझं लग्न लावून दिल्यानंतर का? हे बघ कबीर, तुला जेवढं लवकर सांगता येईल तेवढ्या लवकर मधुराला तुझ्या मनातील सांग तू. तू मधुरावर प्रेम करतोस ते. नाहीतर त्या अगोदरच रिचा तुझं लग्न तेजश्रीसोबत लावून देईल. डॅडचं म्हणणं कबीरला पटतं. त्याला माहिती असतं त्याची मॉम मधुरासोबत त्याचं लग्न या जन्मात काय, पुढच्या सात जन्मातही लावून देणार नाही ते. कारण मधुरा त्यांच्या स्टेटसची नसते. त्यामुळे त्यांच्या स्टेटसची मुलगी कबीरसाठी बायको म्हणून आणि त्यांना सून म्हणून हवी असते रिचा यांना. डॅडच्या म्हणण्यानुसार कबीर जाईल का मधुराला भेटना भेटायला लगेचच मधुराच्या कॉलेजमध्ये? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.